तुम्हाला कोणी धोखा दिला असेल तर काय करावे? नाथ संदेश. जीवनात कधी ना कधी असा क्षण येतो, जेव्हा आपण ज्या व्यक्तीवरती संपूर्ण विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपल्याला धोका देते. मन तुटतं, विश्वास ढासळतो आणि माणूस स्वतःलाच प्रश्न विचारतो, मीच चुकीचा होतो का? पण अशा वेळी नाथ संप्रदाय एक अद्भुत मार्ग दाखवतो. आज आपण जाणून घेणार आहोत, कोणी धोका दिला असेल तर काय करावे, नाथ संदेश नेमका काय म्हणतो. भाग क्रमांक 1, धोक्यावर नाथांचा पहिला संदेश. नाथ म्हणतात, धोका देणारा तुमच्या जीवनातील शिक्षक असतो. माणसाचे खरे स्वरूप सुखात दिसत नाही, संकटामध्ये आणि कठीण काळातच दिसते. ज्याने तुम्हाला धोका दिला त्याने तुमची हानी केली नाही, त्याने तुमची ओळख करून दिली. कोणावर विश्वास ठेवावा, कोणाला अंतर द्यावे आणि कोणापासून सावध राहावे. गोरक्षनाथ म्हणतात, फसवलं म्हणून रडू नको, फसवणारा कोण आहे हे कळणं एवढंच पुरेसं आहे. भाग क्रमांक 2, मन शांत ठेवण्याचा नाथ मार्ग. धोक्यानंतर सर्वात मोठा संघर्ष बाहेरच्या जगाशी नसतो, तो आपल्या स्वतःच्या मनाशीच असतो. नाथ म्हणतात, जे झाले ते स्वीकार कर, पण मनात विष ठेवू नको. जे झाले ते स्वीकार कर, पण मनात विष ठेवू नको. मनात राग, सूड किंवा चीड असेल तर तुमची ऊर्जा खाली जाते आणि नाथ मार्ग म्हणजे ऊर्जा उंच ठेवणे. यावेळी फक्त 3 गोष्टी करा. पहिला, शांत बसा. 5 मिनिटाचे दीर्घ श्वसन करा, यानी की दीर्घ श्वास घ्या. दोन नंबर, मनात म्हणा, जे झाले ते माझ्या भल्यासाठीच झाले. तिसरा, धुनी पुढे किंवा दिव्यात एक कापूर ठेवा आणि जाळा. कापुराच्या धुरासोबत तुमचा राग, दुःख आणि वेदना विरघळून जातील. तर हे 3 या ठिकाणी गोष्टी करायला सांगितलेल्या आहे नाथांनी आपल्याला. जर तुम्हाला कोणी धोका दिलेला असेल तर पहिल्यांदा काय करायचं, शांत बसायचं आणि 5 मिनिटं दीर्घ श्वसन त्या ठिकाणी करायचं. दुसरं आहे, मनात म्हणायचं तुम्हाला, जे झालं आहे ते माझ्या भल्यासाठीच झालं आहे. आणि तिसरा, धुनी पुढे किंवा दिव्यात एक कापूर ठेवा आणि जाळा. त्याबरोबर काय होईल, तुमचा राग नाहीसा होऊन दुःख दूर होतील आणि ते जाळल्यानंतर तुम्ही समाधानी सुद्धा राहू शकता आणि वेदना विरघळून जातील तुमच्या. तो दुसरा उपाय हा खूप महत्त्वाचा उपाय या ठिकाणी सांगितलेला आहे नाथांनी. भाग क्रमांक 3, नाथ परिणामाचा न्याय. नाथ संप्रदायामध्ये एक अत्यंत मोठा नियम आहे, कर्माचा परिणाम कधीच चुकत नाही. तुम्हाला कोणी धोका दिला असेल, तुम्ही शांत राहा, कारण प्रकृती स्वतः त्याचे गणित करते. नाथ म्हणतात, ज्याने तुमचं वाईट केलं त्याच्या जीवनामध्ये परिणाम आपोआप परत जातो. तुम्हाला काही करण्याची गरज नाही, तुम्ही फक्त स्वतःला उंच ठेवा. जगात काही लोक चुकतात, परिणाम मात्र कधीच चुकत नाहीत. तर तिसरा या ठिकाणी खूप महत्त्वाचा उपाय आहे, नाथ परिणामाचा न्याय.
भाग क्रमांक 4, नाथांचा उपदेश, स्वतःला बदल, जग आपोआप बदलते. नाथांचा उपदेश या ठिकाणी आहे. नाथांचा उपदेश आहे, स्वतःला बदल, जग आपोआप बदलते. धोका हा बाहेरचा घाव नसतो, तो मनावरचाच घाव असतो. परंतु नाथ सांगतात, मनावरती घाव बसला म्हणून माणूस कमकुवत होत नाही, तो अधिक शहाणा आणि अधिक मजबूत होतो. स्वतःला 3 गोष्टी द्या. पहिला आहे वेळ, घाई नको. दुसरा आहे क्षमा, स्वतःलाही आणि ज्याने फसवला आहे त्यालाही तुम्ही क्षमा द्या. आणि दिशा, भविष्यात अशा लोकांपासून दूर राहा. नाथ मार्ग म्हणजे वाढ, स्वतःला उंच नेणं आणि दुःखातून शक्ती निर्माण करणं. तर या ठिकाणी बघू शकता, जर तिसरा या ठिकाणी किंवा तिसरा उपाय तुम्ही तुम्हाला सांगितला, परंतु चौथा उपाय आपल्याला नाथांचा उपदेश काय करतो, स्वतःला बदल, जग आपोआप बदलतं. म्हणजे काय, या 3 गोष्टी या ठिकाणी नाथांनी आपल्याला करायला सांगितलेलं आहे. स्वतःला 3 गोष्टी द्या. पहिला म्हणजे वेळ देऊ शकता स्वतःला, दुसऱ्याला ज्याने तुम्हाला धोका दिलाय त्याला क्षमा पण करू शकता आणि योग्य दिशेने तुमचं वाटचाल या ठिकाणी पाहिजे. हा तिसरा या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट नाथांनी आपल्याला सांगितलेला आहे. भाग क्रमांक 5, धोका दिलेल्या व्यक्तीपासून अंतर. नाथ शिकवतात, जो हृदय तुटवतो त्याच्यापासून अंतर हेच संरक्षण आहे. धोका दिलेल्या व्यक्तीला लगेच स्वीकारण्याची गरज नाही, कारण विश्वास एकदा नाहीसा झाला की तो पुन्हा उभा राहायला वेळ लागतो. त्या व्यक्तीकडे अपेक्षा ठेवू नका, मन खुलं करू नका आणि स्वतःला मर्यादा पाळा. नाथांचे नियम स्पष्ट आहेत. विषारी लोकांपासून जितकं दूर राहाल तितकं तुमचं जीवन शुद्ध होईल. विषारी लोकांपासून तुम्ही जितकं दूर राहताल ना तितकं तुमचं जीवन हे सुखमय होईल आणि समाधानी सुद्धा राहू शकता आणि जीवनामध्ये तुम्ही तुमच्या शुद्धता येऊ शकता. हे या गोष्टी तुम्ही या ठिकाणी करायच्या आहे. या ठिकाणी सांगितलेला पाचवा उपाय खूप महत्त्वाचा असे, धोका दिलेल्या व्यक्तीपासून अंतर ठेवायचा आहे, त्यापासून तुम्ही लांब जाऊ शकता, जेणेकरून त्या व्यक्तीची आठवण जरी आली परंतु त्यांचा चेहरा तुमच्या डोक्या म्हणजे तुमच्या समोर येणार नाही, डायरेक्ट तुम्हाला बघता येणार नाही. अंतर दिल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा दुरावा जो आहे तो फायदा होतो आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याची अपेक्षा करत नाही, त्यापासून तुम्ही लांब राहिल्यानंतर अपेक्षा तुम्ही ठेवत नाही त्यापासून, आणि तुमची आठवण जी आहे हळूहळू पुसत जाते लांब राहिल्यानंतर. ठीक आहे, त्या व्यक्तीपासून तुम्हाला दूर राहायचं आहे ज्याने तुम्हाला धोका दिलेला असेल. भाग क्रमांक 6, नाथ ऊर्जा शक्ती किंवा ऊर्जा शुद्धी प्रक्रिया. धोकाने मनावर जे काळे डाग बसतात ते हटवण्यासाठी नाथ एक साधेपणा शक्तिशाली प्रक्रिया सांगतात. नाथ ऊर्जा शुद्धी प्रक्रिया डेली 5 मिनिटं करू शकता. त्यामध्ये पहिला आहे, एक छोटं तांब्याचं भांडं घ्या, त्यात थोडंसं पाणी ठेवा, त्यात एक कापूर ठेवा आणि चौथा आहे नाथांचे नाव घ्या आणि ओम आदेश आदेश गोरक्षनाथाय नमः असे म्हणा. ओम आदेश गोरक्षनाथाय नमः असं मंत्र त्या ठिकाणी म्हणायचं आहे आणि कापूर त्या ठिकाणी जाळायचा आहे आणि धुराकडे बघा आणि मनात म्हणा, माझ्या आयुष्यातील फसवे लोक दूर होत आहेत, माझी ऊर्जा शुद्ध होत आहे. ही प्रक्रिया मनातील सगळी गाठ सौल करतं, मन हलकं होतं आणि शांतता निर्माण होते. तर उपाय या ठिकाणी करायला सांगितलं, या ठिकाणी बघू शकतो तुम्ही. पहिला उपाय या ठिकाणी नाथांनी करायला आला, एक छोटंसं तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यात थोडंसं पाणी ठेवायचं आहे, त्यात एक कापूर ठेवायचा आहे, नाथांचं नामस्मरण घ्यायचं आहे, ओम आदेशाय नमः गोरक्षनाथाय नमः. त्यामध्ये कापूर जाळायचा आहे त्या भांड्यामध्ये आणि धुराकडे बघा आणि त्यात म्हणायचं आहे तुम्हाला, माझ्या आयुष्यातील फसवे लोकांपासून मला दूर ठेवा, माझी ऊर्जा शुद्ध होईल. ही प्रक्रिया मनामधील गाठ शौल करते आणि मन हलकं होतं आणि मन शांततेमध्ये शांत मनामध्ये शांतता तुमच्या या ठिकाणी निर्माण होते. हे सगळी प्रक्रिया तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. हा सुद्धा उपाय त्या ठिकाणी तुम्ही करू शकता जर तुम्हाला एखाद्याने धोका दिलेला असेल तर. नाथ ऊर्जा शक्तीची ही प्रक्रिया असते. ही प्रक्रिया एकदा तरी तुम्ही जीवनामध्ये केला पाहिजे. ज्या लोकांनी तुम्हाला धोका दिला आहे त्याबद्दल तुम्ही ही प्रक्रिया जर केली तर तुमचं मन निर्मळ होईल, मन हलकं होईल, शुद्ध होईल आणि त्या व्यक्तीला विसरण्यासाठी तुम्हाला मदत होईल. थोडक्यात भाग क्रमांक 7, नाथांचा अंतिम संदेश. धोका मिळाला म्हणजे शेवट नाही. धोका तुम्हाला मिळाला असेल तो शेवट नसतो, तो नवा प्रवास सुरू होण्याची क्षण आहे. तो नवा प्रवास सुरू होण्याचा काय एक क्षण आहे. नाथ सांगतात, जो निघून जातो तो तुमचा नव्हताच, जे राहतात तेच नाथ पाठवलेला असतात. जे पाठवलेलं असतं, जे काय होतं, जे निघून जातात ते तुमचं मुळातच नसतातच. जे राहतात ना तेच नाथांनी पाठवलेले लोक आहे असं तुम्ही समजायचं आहे. ते देवानी पाठवलेले लोक आहे असं तुम्ही समजायचं आहे. कोणी तुम्हाला धोका दिला असेल तर रडू नका, तुटू नका. फक्त हे लक्षात ठेवा, नाथ तुमच्या सोबत आहेत आणि नाथ कधीच आपल्या माणसाला एकटं सोडत नाहीत. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जरी तुम्हाला एखाद्याने धोका दिला असेल तर ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्राचं जापन केलं, नाथांचं जापन केलं, जप मंत्र या ठिकाणी म्हणत गेला तुम्ही, तर त्या ठिकाणी काय होतं, नाथ तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. ज्यावेळेस तुम्ही नाथांची पूर्णपणे नाथांची भक्तीच करता त्यावेळेस नाथ तुम्हाला एकटं कधीच सोडू शकत नाही. ही सत्य गोष्ट आहे. एखाद्याने धोका दिलेला असेल तर नाथांचं नामस्मरण केल्यानंतर त्या व्यक्तीला विसरण्यापासून, त्या धोक्याला तुम्ही विसरण्यापासून तुम्हाला मदत होईल आणि नाथांची भक्ती जेवढी कराल तेवढीच नाथ तुमच्या जवळ येत जाते. तुम्हाला एकटं त्या संकटामध्ये तुम्हाला सोडणारच नाही ते. ठीक आहे. तुमचा रस्ता स्वच्छ होत आहे, वाईट लोक दूर जात आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये नवे चांगले मजबूत संबंध येत आहेत. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. अलख निरंजन आदेश. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने जर धोका दिलेला असेल तर त्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे. नाथांनी कोणते 7 उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीने, एखादा मनुष्याने, एखादा माणसाने, एखाद्या मुलाने किंवा एखाद्या मुलीने तुम्हाला जर धोका दिलेला असेल तर त्यासाठी त्या धोक्याला विसरण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, त्या व्यक्तीला विसरण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, हे नाथांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न थोडक्यामध्ये केलेला आहे. तर पहिल्या भागामध्ये त्यांनी सांगितले धोक्यावर नाथांचा पहिला संदेश या ठिकाणी दिलेला आहे, तर तुम्ही काय करू शकता हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. भाग क्रमांक 2 मध्ये काय सांगितलं, मन शांत ठेवण्याचा नाथ मार्ग भाग क्रमांक 2 मध्ये सांगितलेला आहे. भाग क्रमांक 3 मध्ये त्यांनी सांगितलेले आहे नाथांचा परिणामाचा न्याय काय असतो ते सुद्धा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघू शकता. भाग क्रमांक 4 मध्ये नाथांचा उपदेश, नाथांनी तुम्हाला एक उपदेश दिलेला आहे, स्वतःला बदल जग आपोआप बदलेल, स्वतःला बदल जग आपोआपच तुमच्या जवळ येत चालेल, जग आपोआपच बदलत चालेल. हा भाग क्रमांक 4 मध्ये नाथांनी सांगितलेला आहे. तर भाग क्रमांक 5 मध्ये या ठिकाणी बघू शकता, धोका दिलेल्या व्यक्तीपासून अंतर ठेवायचं. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला, ज्या लोकांनी किंवा ज्या व्यक्तीने किंवा ज्या मुलीने तुम्हाला धोका दिलेला आहे त्या मुलीपासून अंतर ठेवायचं आहे, त्या मुलीपासून तुम्हाला लांब जायचं आहे, तरच तुम्ही त्या व्यक्तीला विसरू शकता आणि नाथांचं नामस्मरण करू शकता. भाग क्रमांक 6 मध्ये सांगितले नाथ ऊर्जा शक्तीची प्रक्रिया या ठिकाणी भाग क्रमांक 6 मध्ये सांगितलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ती पण, ठीक आहे. आणि भाग क्रमांक 7 मध्ये नाथांचा अंतिम संदेश या ठिकाणी दिलेला आहे, जे निघून गेलेलं आहे ते तुमचे नव्हतेच असं त्यांनी सांगितले, जे राहिलेलं आहे तेच तुमचे होते असं नाथांनी या ठिकाणी सांगितले. जे निघून गेलेत ना ते तुमच्यासाठी कधीच निर्माण झाले नव्हतं, पैदा झाले नव्हतं ते तुमच्यासाठी, ठीक आहे. जे निघून गेलेलं आहे त्यांना निघूनच जाऊ दे, जे तुमच्यापाशी राहणार आहे तेच सत्य आहे, तीच गोष्ट सत्य आहे, तीच मनुष्य किंवा तीच व्यक्ती सत्य आहे. निघून गेलेला आहे कधीही व्यक्ती तुमच्यासाठी आलेला नव्हता, तुमच्यावरती तो जीव लावणार सुद्धा नव्हता, तो निघूनच जाणार होता तुम्हाला धोका देऊन. म्हणजे जे निघून गेले त्यांचा विचार न करत बसता जे तुमच्या आयुष्यामध्ये जे आहेत ना त्यांचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. थोडक्यात शुद्ध भाषेमध्ये सांगण्याचा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे 7 उपदेश किंवा 7 भाग आपल्याला नाथांनी सांगितलेला आहे. तुम्हाला कोणी धोका दिलेला असेल तर हे उपाय तुम्ही करू शकता असं नाथांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनला मला नक्की कळवा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी मेहनत असते, खूप सारं या ठिकाणी शोध घ्यावा लागतो, माहिती घ्यावा लागते आणि सर्व प्रकारची माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला असतो. एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागतो मित्रांनो. असं नाही की एक व्हिडिओ या ठिकाणी डायरेक्ट निर्माण होतो किंवा डायरेक्ट त्या ठिकाणी त्याचं सर्व रूपांतर होतं आणि तुमच्यापर्यंत येतो, असं नसतं. एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, खूप स्क्रिप्टिंग लिहिणं, एडिटिंग करणं, खूप साऱ्या गोष्टी असतात आणि नाथांचे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे आणि तुम्हाला त्यापासून काहीतरी शिकायला भेटणे हेच माझं उद्दिष्ट आहे. ठीक आहे. पैशासाठी तर सर्व व्यक्ती या ठिकाणी पळतच असतात, परंतु तुम्हाला त्यामध्ये काहीतरी ज्ञान भेटणं पाहिजे, तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडवला पाहिजे, हाच या पाठीमागचा उद्दिष्ट आहे. या व्हिडिओच्या पाठीमागचा सुद्धा उद्दिष्ट आहे. आणि ज्यांना कोणाला कोणत्याही व्यक्तीने मुलीने धोका दिलेला असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडीशी हेल्प होईल तुम्हाला त्या ठिकाणी सावरण्यासाठी. एखाद्याने धोका दिलेला असेल तर त्यापासून कसं सावरायचं ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आणि नाथांची भक्ती तुम्ही जर कराल तर नाथ तुम्हाला एकटं एकटं कधीच सोडणार नाही, असं पण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटला नक्की कळवा आणि नाथांची असाच आपल्याला प्रसार करायचा आहे, नाथांची भक्ती सर्व लोकांपर्यंत पोहोचायची, त्यासाठीच हा चॅनल मी बनवलेला आहे. ठीक आहे. तर जाताना एवढं तुम्हाला सांगेन, अलख निरंजन आदेश.